आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिक शहर गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2च्या पोलीस अंमलदारांनी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गोपनीय माहिती व CCTV फुटेजच्या आधारे सराईत गुन्हेगारास जेरबंद करत त्याच्याकडून 40,000 रुपये किमतीच्या 8 मोटरसायकली हस्तगत करीत मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणले. राजन उर्फ बबुआ सुंदरलाल कनोजिया, वय 22, राहणार सिडको असे मोटरसायकल चोरट्याचे नाव आहे. तसेच चोरीच्या मोटरसायकली खरेदी करणारा संतोष अशोक खंगाळ, वय 31, राहणार सातपूर याच्याकडून 5,30,000 रुपये किमतीच्या 10 मोटरसायकल हस्तगत करत सदरची मोठी कामगिरी केली. याबाबतचा पुढील तपास गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2चे पोलीस अंमलदार करत आहेत. सदरची कामगिरी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार, पोलीस हवालदार अतुल पाटील, नंदकुमार नांदुर्डीकर, वाल्मिक चव्हाण, मनोज परदेशी, प्रकाश महाजन, सुनील आहेर, संजय सानप, चंद्रकांत गवळी, प्रकाश बोडके, परवीन वानखेडे आदींनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.